नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. आज आपण बघणार आहोत अमावस्येच्या दिवशी दही भात उतारा आणि नारळाचा उतारा हा आपल्याला कसा करायचा आहे. त्याला घराच्या दोष हे काढण्यासाठी आपल्याला नारळाचा उतारा हा करायचा आहे. सर्वप्रथम आपण बघूया भात दही भाताचा हा उतारा आहे हा आपल्याला कसा करायचा आहे. यासाठी आपल्याला तांदूळ हे घ्यायचे आहे. अगदी कमी म्हणजेच मूठभर किंवा अर्धी वाटी तुम्ही यासाठी तांदूळ हे घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला याचा मीठ न टाकून भात हा शिजून घ्यायचा आहे. भात शिजून झाल्यानंतर आपल्याला तो एका कागदावरती किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या डिशमध्ये काढून हा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती दही टाकून तुमच्याकडे जर असेल तर काळे तीळ आणि थोडासा गुलाल हा यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि हा उतार आपल्याला करत असताना दुपारी बाराच्या आत हा करायचा आहे आणि यानंतर आपल्याला हे जे सर्व साहित्य आहे हे घेऊन आपल्याला आपल्या गच्चीवरती जायचं आहे. आणि आपल्याला वर गच्चीवरती गेल्यानंतर आपल्याला हा आपल्या घराच्या म्हणजेच गच्चीच्या दक्षिण दिशेला हा ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला हात जोडून आपल्या पितृंना प्रार्थना करायची आहे की तुमचे कृप कृपा आशीर्वाद हे आमच्यावरती असेच राहू द्या आणि जर काही चुकले असेल तर क्षमा प्रार्थना ही आपल्याला त्यांची मागायची आहे. आणि हा उतारा करत असताना आपल्याला कुणाशी बोलायचे नाही आहे आणि नंतर आपल्याला घरामध्ये येण्या अगोदर पाय हे धुवूनच नंतर घरामध्ये यायचं आहे आणि घरामध्ये आल्यानंतर आपल्याला देवांसमोर परत एकदा देवांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या प्रि पितृंचा आशीर्वाद हा आपल्याला घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही हा दही भाताचा उतारा दर अमावस्येला करू शकता. अगदी सोपा आणि एकदम प्रभावी असणारा आपला हा दही भाताचा उपाय आहे. यामुळे तुम्हाला आपल्या पितृदोषापासून ही मुक्ती मिळेल आणि त्यांचे कृपा आशीर्वाद हे आपल्यावरती असेच राहतील. यानंतर आता आपण बघणार आहोत नारळाचा उतारा. हा पण एकदम प्रभावी असा हा पौर्णिमेला, अमावस्येला किंवा शनिवारी आपण हा करत असतो. तर या अमावस्येला तुम्ही अशा प्रकारे एक हे नारळ घ्यायचं आहे आणि या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला नारळाची शेंडी ही आपण घराचा उतारा करत असताना घराच्या दिशेला ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताने वरती करत सात किंवा अकरा वेळा श्री स्वामीसमर्थ म्हणत हा उतारा करायचा आहे. आणि हा उतारा करत असताना तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस म्हणजे प्रदोषकाली हा उतारा तुम्ही करू शकता. या उतारा करत असताना तुम्हाला अगोदरच घराच्या बाहेर पाणी हे ठेवायचं आहे आणि हा उतारा करत असताना तुम्हाला कोणी बघणार नाही, टोकणार नाही, अशा वेळेस हा उतारा करायचा आहे. आणि उतारा करून झाल्यानंतर आपल्याला हे नारळ ज्या ठिकाणी जास्त कचरा असेल किंवा ज्या ठिकाणी कोणी जात नसेल अशा ठिकाणी हे नारळ फेकून द्यायचं आहे. आणि नारळ फेकून झाल्यानंतर आपल्याला मागे वळून हे बघायचं नाही. याचप्रमाणे भाताचा उतारा पण करत असताना आपल्याला भात ठेवल्यानंतर पण मागे हे वळून बघायचं नाही आहे. तर हे जे सर्व उतारे आहेत हे झाल्यानंतर आपण जे बाहेर टाकतो त्यांना आपल्याला मागे वळून हे बघायचं नसतं. तसेच आपण घराच्या जवळ येऊन नंतर पाय धुवून हा घरामध्ये प्रवेश करायचा असतो. आणि उतारा करत असताना आपल्याला हे जे उतार्याच्या वस्तू आहे यांचा स्पर्श हा जमिनीला न करता किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीवरून जर हा उतारा उतारत असेल तर त्या व्यक्तीला पण स्पर्श न करता हे सर्व उतारे आवश्यक आपल्याला करायचे असतात. अशा प्रकारे एकदम प्रभावी असणारे हे पौर्णिमा अमावस्येला केले जाणारे नारळाचा आणि दही भाताचा उतारा हा तुम्ही या अमावस्येला जरूर करा आणि याचा अनुभव जरूर घ्या. एकदम म्हणजे प्रभावी असणारे हे आपले सर्व तोडगे आपल्याला स्वामी समर्थ केंद्रामध्ये हे सांगत असतात. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. अशा प्रकारे हे सर्व अमावस्येचे आपल्याला तोडगे करायचे आहेत. अमावस्या ही आपण अशुभ मानतो, पण अशा प्रकारे आपल्याला अमावस्येच्या दिवशी अशा आपल्याला ही सेवा करून यामुळे आपल्याला काही कृपा आशीर्वाद पण हे मिळत असतात. तर अशा या अशुभ न मानना होणाऱ्या अमावस्येला आपण शुभ करून आपले आपल्याला आपल्या पितृंचे आशीर्वाद या दिवशी घ्यायचे असतात. आणि आपल्या घरावरती जे संकट आलेले असतात किंवा काही आपल्याला आपल्या घरामध्ये बाधाही झालेली असेल, कोणी जास्त आजारी राहत असेल किंवा आपल्या घराला नजर दोष हा होत असतो, तर तो काढण्यासाठी अशा प्रकारे आपल्याला नारळाचा उतारा या दिवशी आवश्यक करायचा आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.